जयंत पाटील साहेबांबद्दल जे फडणवीस साहेबांनी काल परवा वक्तव्य केलं, ते वक्तव्य बघता आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की फडणवीस साहेब आता कुठेतरी डेस्परेट झालेले आहेत. त्यांनासुद्धा कुठं ना कुठेतरी अंदाज येतो आहे की तावडे साहेबांकडे बऱ्यापैकी महाराष्ट्राचे निर्णायक लेवलचे अधिकार हे आलेले दिसत आहेत आणि फडणवीस साहेबांचं महत्त्व कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमी होईल या भीतीपोटी ते कुठल्याही लेवलला जाऊन काही प्रकारचे वक्तव्य तिथं करत आहेत. त्यामुळे ज्या व्यक्तीला तुम्ही तिकीट नाकारलं म्हणजे तावडे साहेब, त्या व्यक्तीच्या हातामध्येच एवढे मोठे अधिकार आता यायला लागलेले आहेत की त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा कुठेतरी घाबरलेले आहेत. आणि जे देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाजपमध्ये, राज्यातल्या भाजपमध्ये जे फॉलोअर्स होते, नेते त्यांच्या पाठीपाठीमागे फिरायचे, ते आता तिथं न फिरता दिल्ली वाऱ्या जास्त करत आहेत, हे सुद्धा आता आपल्याला कुठेतरी बघायला मिळतं.